आणि तो कायम चालू ठेवायचा. कारण कोणी म्हणत असेल त्यांना आम्ही दिलं, हे दिलं, ते दिलं, कोणी मेहरबानी केली नाही. गावचा सरपंच जरी झालो असेल, माझ्या बरोबर लहान लहान पोरं होती, रामचंद्र मस्के, अंकुश मस्के, की त्या सहकाऱ्यांना घेऊन कोण म्हटलं असेल तर त्यांना आम्ही सरपंच केलं, हे केलं, ते केलं, बाळासाहेबांनी केले ते साक्षीला आहे. मंदिराच्या दारात बोलतो, खोटं बोलणार नाही की ज्यावेळी ह्या गावात 2 आकडे देखील मतं पडत नव्हती, कोणी पुढे येत नव्हता, त्यावेळी वळसे पाटलांचा पहिला कार्यकर्ता म्हणून देवदत्त निकम इथं नाव. आणि म्हणून हे सगळं होत असताना या निवडणुकीमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा आला. आपली पवार साहेबांची सभा विराट झाली आणि मग बजरंग दल असेल किंवा अन्य काही हिंदुत्वादी संघटना, कोण होतं मला माहित नाही. मला परवाच्या दिवशी कळली ही घटना. मला एका माझ्या मित्राने व्हिडिओ पाठवला, म्हटले वातावरण कुठं कुठं टर्निंग पॉईंट झाले आपल्या निवडणुकीत. म्हणले असा असा माणूस मंचरच्या ग्रामपंचायतच्या समोर तिथं ही सभा झाली. मग तो व्हिडिओ मी पाहिला आणि त्याच्यामधली भाषण प्रकार ऐकली, शपथ देण्यात आली आपल्याच बरोबरच्या मुलांना. विजू कासारांनी उल्लेख केला की शिंगवे सारखं गाव, तिथे ती तरुण मुलं देखील आपल्या समेत, ज्यांना आपण अनेक वेळा मदत केली, ते आपल्यापासून बाजूला गेले. काही निवडणुकीत काय काय घटना घडली. लाडकी बहीण, आपण प्रत्येक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये महिलांना पटलं की तुम्हाला दुधाला भाव पाहिजे, सोयाबीनला पाहिजे, कांद्याला पाहिजे, काही 1,500 पाहिजे. शेतकरी जे होते कष्ट करणारे ते म्हणले आम्हाला मालाला भाव पाहिजे. काही वर्ग असा होता की रोज रोजीरोटी त्याला काही तुमच्या शेतीची घेणं देणं, मजुरीने कामाला जायचं कुठंतरी, त्यांना जर 4-5 महिन्यात 7-8 हजार रुपये आले असतील, ते म्हटले चांगले, आमचे नंतर मिळणार होते आपल्या जाहीरनाम्यात, पण त्यांना ते मिळून गेले. काही ना ट्रिपा काढल्या आपल्यातले सहकारी म्हणून. मी परवा देखील पक्षामध्ये खंत व्यक्त केली की जो माणूस पक्षाचा सभासद नाही, ज्यांनी लोकसभेला काही काम केलं नाही, तो माणूस थेट पक्षाकडे ज्यावेळी उमेदवारी दाखल करतो, त्याचा अर्ज दाखल होतो आणि संभ्रम पसरवला जातो की मला वरूनच तिकडून तिकीट फायनल केलेलं आहे. आणि तो माणूस ज्यावेळी ट्रिपांना घेऊन जातो लोकांना आणि लोकांना शक्ती दिल्या जातात, आणि नंतर तीच व्यक्ती समोरच्यांबरोबर, मी पाहिलं बारकाईनं की आपली जी चांगल्या प्रकारची पॉकेट होती तिथं तिथं त्यांनी बरोबर प्लॅनिंग करून तो आपला बुरुज ढासळण्याकरता प्लॅनिंग केलेला होता. आणि ऐनवेळी त्यांच्या स्टेजवर ज्यावेळी माणसं जातात आणि आपल्या विरोधात भाषणं करू लागतात, कारण महिला ह्या भावनिक असतात, त्यांना नेलं गेलं देवाच्या ठिकाणी, शक्ती देण्यात आल्या. आणि माणूस, मी म्हणतो 100 पैकी 25 तर जागू शकतात ना द्यायला.
त्यामुळे तो एक परिणाम त्याच्यात झाला. आपण एक म्हटलो की आपल्याकडे पदरमोड करून येणारी लोक आहेत आणि त्यांच्याकडे रोजाने आणलेली. ज्यावेळी 4-5 वेळा महिलांना त्या ठिकाणी आणलं गेलं त्यांना रोज दिला असेल. पण काही वेळा असाही विचार करतात की अरे आम्ही देवाला यांनी नेलं, काही काम न करता आम्हाला जर हे मिळालं असेल तर असा काही वर्ग आहे, तो वर्ग देखील तिकडं डायव्हर्ट त्या ठिकाणी झाला. त्याचबरोबर मधल्या काळामध्ये लोकसभेच्या वेळी आताच्या ह्याच्यात मतदारांची संख्या आहे त्याच्यामुळे जवळपास एक 6,000 5 महिन्यामध्ये मतदार वाढले. त्यावेळी मतदार होते 3,09,000 आणि आता 3,14,000 झाले. हे बाहेरचे जे मतदार होते यांना देखील गाड्या करून पैसे देऊन त्या ठिकाणी आणण्यात आलं. 500-1000 रुपये त्या ठिकाणी देण्यात आले. तो एक त्यांना बेनिफिट त्या ठिकाणी झाला. कारण आपला जो हिशोब होता 25,000चा करेक्ट होतो, किमान 25,000. परंतु हे आपलं मताधिक्य घटवण्यामध्ये जे जे काही काही गोष्टी करण्यात आल्या त्या तशा पद्धतीने करण्यात आल्या. काहींना आता सांगण्यात आलं होतं की तुम्हाला नोकऱ्या देऊ बँकांमध्ये, जाहिरात देण्यात आली, बरोबर वेळेवर देण्यात आली. आता अनेक एका एका गावात 8-8, 10-10 जणांना दिले, पोती टाचून पडल्या शरद बँकेची जाहिरात आली होती 68 जागांची. आता मला त्यांना एवढंच सांगायचं, ज्यांना ज्यांना नोकरीचा शब्द दिला ना त्यांचं काम त्या ठिकाणी करा, आता त्यांना मागे फिरायला लावू नका. दुसऱ्या बाजूला चिन्हाचा एक विचार झाला आणि खरंय प्लॅनिंग मध्ये लोकसभेला जे झालं ते आताही झालं. जवळपास 10 उमेदवारांना या ट्रम्पेटचा फटका बसला आणि त्यात आपल्याला सगळ्यात जादा बसला. नावात साधर्म्य असलेला मी कुठंतरी बोललो होतो की निकम नावाचा तर येईलच, पण कदाचित देवदत्त निकम देखील उमेदवार येईल, रेकॉर्डिंग कोणाकडे असेल ते तुम्हाला सापडेल, आणि तेच करण्यात आलं. गेल्या 2-3 दिवसापूर्वी तो उमेदवार आत्ताशी कुठंतरी आलाय असं मला कळलंय, पुण्यात गायब होता एवढे दिवस. मंतरला म्हटले त्याला 32 कितीचा फ्लॅट घेऊन दिलाय म्हटले, 32 लाखाचा काय म्हटले फ्लॅट घेऊन दिलाय त्याला. तर काय असेल ते आता येईल हळूहळू. हे काय सत्य, हे सत्यच असतं, ते उघडकीस येत राहतं. पण तुम्हाला एकच सांगतो की आता जरी ट्रम्पेटचं चिन्ह असेल पण ते जिल्हा परिषद पंचायत समितीला नसणार आहे, कारण राज्य निवडणूक आयोगाने ते ट्रम्पेटचं चिन्ह त्या ठिकाणी काढून टाकलेलं आहे. मला मनापासून कार्यकर्त्यांना एवढं सांगायचं की आता जी चर्चा झाली ती फक्त एवढीच झाली की उद्याच्या काळामध्ये देवदत्त निकम आमदार होतील, सगळं मान्य आहे.
आणि हे जनतेच्या मनातले आमदार आहेत हे तुम्ही आज सिद्ध करून दाखवलं. उद्याच मी काय त्या ठिकाणी सांगत नाही, पण या निवडणुकीत जनतेच्या मनामधला आणि मतदानाने देखील दाखवून दिलं की देवदत्त निकम 1 अधिक देवदत्त निकम डमी बरोबर आपला विजय हा 1442 त्या ठिकाणी झालेला आहे. हे जनतेच्या मनात होते, सिद्ध झालं. उद्याच मी सांगू शकत नाही, पण मला तुम्हाला या निमित्ताने एवढं सांगायचं की उद्या विधानसभा कधी होईल याची मला आज मी म्हणू शकत नाही का ती आज होईल का उद्या होईल का 5 वर्ष, ती होईल त्यावेळी होईल. त्यावेळी ते चित्र काय असेल याचं बाकीत मी काही ज्योतिषी नाही, पण मला एक सांगायचं बाबा, ज्या तडफेने तुम्ही माझ्याकरता महाविकास आघाडीचा आमदार या मतदारसंघाचा व्हावा म्हणून जे काम केलं, उद्याच्या 3 महिन्यामध्ये कदाचित मंचर नगर पंचायत, जिल्हा परिषद पंचायत.